पुरोगामीत्व हा एक सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय विचारसरणीचा दृष्टिकोन आहे, जो समाजात सकारात्मक बदल घडवण्यावर भर देतो. याचा मुख्य उद्देश असा असतो की पारंपरिक विचारसरणी, जुने रूढीवादी नियम आणि भेदभाव जे आहेत ते टाळून समाजानं अधिक समतेकडे आणि वैज्ञानिक दृष्टिकोनाकडे वाटचाल केली पाहिजे. पुरोगामी विचार म्हणजे केवळ नवीन विचाराची अंधपणे पाठराखण करणे नव्हे, तर वास्तव तपासून, विवेचन करून समाजाच्या भल्यासाठी बदल घडवण्याची जी जबाबदारी आपण मानतो ते म्हणजे पुरोगामी विचार आहेत, पुरोगामीत्व आहे. आज मूलभूत अधिकार, स्त्री पुरुष समानता, जाती अधिष्ठानाचा जो आहे तो नकार, शिक्षणाचा प्रसार, धर्मनिरपेक्षता आणि व्यक्ती स्वातंत्र्य या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुरोगामित्वाच्या केंद्रस्थानी आहेत. या विचाराची पाळेमुळे जी आहेत ती महाराष्ट्रात फार खोलवर रुजलेली आहेत. इथल्या विचारवंतांनी या भूमीवर पुरोगामी विचारांचा जो पाया आहे तो घातलेला आहे. त्यांनी केवळ विचार नाही मांडले तर प्रत्यक्ष कृतीतून समाजात परिवर्तन घडवलं. मात्र काय होते की आजच्या काळामध्ये पुरोगामित्वाचा वापर राजकीय फायद्यासाठी केला जातोय का, हा प्रश्न उपस्थित राहतो. अनेकदा पुरोगामी हा शब्द एक लेबल किंवा छत्री म्हणून वापरला जातो. काही राजकीय पक्ष किंवा त्यांचे नेते स्वतःला पुरोगामी म्हणवतात, पण त्यांच्या कृती मात्र त्या पुरोगामित्वाच्या जी मूल्य आहेत त्याच्या अगदी विरुद्ध असतात. कधीकधी पुरोगामित्वाचा अर्थ अतिशय संकुचित करून केवळ विशिष्ट विचारसरणीच्या विरोधासाठी वापरला जातो. त्यामुळे लोकांच्या मनात पुरोगामी विचारांबद्दल एक संभ्रम तयार होतो. तो खरं तर खूप चुकीचा आहे. आता पुरोगामित्वाच्या संकल्पनेचा राजकीय वापर करताना काही जण त्याचा उपयोग दुसऱ्या विचारसरणीला पिछाडलेली किंवा संकीर्ण ठरवण्यासाठी करतात. अशा प्रकारे विचारधारांच्या लढाईमध्ये पुरोगामित्वाचा उपयोग जो आहे तो एक शस्त्र म्हणून केला जातो. अनेक वेळा काय होतं की पुरोगामित्वाची जी व्याख्या आहे ती राजकीय सोयीप्रमाणे ते नेते बदलवत असतात. त्यामुळे खरी पुरोगामी मूल्ये जसे की समता, बंधुता आणि विवेकबुद्धी हे हळूहळू ढासळतात. एकंदरीत सांगायचं झालं तर पुरोगामित्व ही एक सामाजिक गरज आहे, पण तिचा वापर केवळ राजकीय स्वार्थासाठी झाला तर ते आपल्या लोकशाहीसाठी खूप घातक ठरू शकतं. म्हणूनच आपला आपल्याला जो आहे तो विचार करावा लागेल की आपण पुरोगामी म्हणून काय मानतो, एक खोल विवेकी दृष्टिकोन की केवळ राजकीय घोषणा. तुर्तास इथंच थांबूयात. उद्या पुन्हा भेटूया नव्या विषयासह. तोपर्यंत फॉलो करून ठेवा.